अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की बघा आता आहे चैत्र पौर्णिमा आणि चैत्र पौर्णिमा ही आहे शक्यतो 5 आणि 6 एप्रिल. तर ह्या दोन्ही दिवसापैकी आपल्याला सेवा कोणत्या दिवशी करायची आहे ती म्हणजे बघा, ती तुम्ही 5 एप्रिललाही करू शकता किंवा 6 एप्रिललाही करू शकता. पौर्णिमा तशी कॅलेंडरमध्ये तुम्हाला दाखवलेली आहे ती म्हणजे 6 एप्रिल. तर 6 एप्रिलला आपण ही जी सेवा आहे ती केली तरीही चालेल. आणि त्याचबरोबर 5 एप्रिलला ही सकाळी लागते, दिवसभर आहे, पण सूर्याने बघितलेली 6 तारखेला आहे. त्यामुळे या दोन्ही दिवसांपैकी तुम्ही कधीही सेवा केली तरीही चालेल, काहीही हरकत नाही. हे दोन्ही दिवस प्रभावी दिवस आहेत, त्यामुळे नक्कीच तुम्ही सेवा करू शकता. 5 तारखेला तुम्ही सत्यनारायण करणार आहात तर त्यामुळे तुम्ही 6 तारखेला सकाळीच्या वेळेस जरी ही सेवा केली तरीही चालण्यासारखं आहे. तर नक्की तुम्हाला नक्की काय करायचं आहे बघा, चैत्र पौर्णिमा म्हणजे सर्वात मोठी पौर्णिमा, आपल्या नवीन वर्षाची, मराठी नवीन वर्षाची पहिली पौर्णिमा म्हणजे चैत्र पौर्णिमा. आणि चैत्र पौर्णिमा जी आहे ती आपल्या कुलदेवीसाठी खूप मोठी पौर्णिमा असते. कारण बघा, वर्षभरात आपल्याला कधी जमतं कधी नाही जमत. आपण काय करतो, नवरात्रात जेव्हा आपण आपल्या कुलदेवीची उपासना करतो तेव्हा तर आपण शारदीय नवरात्रात आपण सर्व पूर्णपणे 9 दिवस खूप व्यवस्थित पूजा करतो. 9 दिवस सगळ्या अलंकाराने सगळ्या गोष्टींनी आपण करतो. आणि चैत्र नवरात्रात सुद्धा बऱ्याच जणांच्या घरी घट असतात, बऱ्याच जणांच्या घरी घट नसतात, कोणाच्या घरी कलश स्थापना असते फक्त, कोणाच्या घरी फक्त आणि फक्त पूजा केली जाते. तर ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार लोक म्हणजे त्यांचे जे रूढी परंपरा आहे त्यानुसार ते वागतात आणि त्यानुसार त्यांच्या घरात ते कार्य होतात. तर त्यामुळे असं कोणत्याही पद्धतीने घाबरण्याचं कारण नाही किंवा टेन्शनचं कारण नाही आहे की आमच्याकडे कुलदेवीची ही गोष्ट होत नाही, ते होत नाही. तर त्यासाठी चैत्र नवरात्र ही मोठी नवरात्र आहे, ही वर्षाची पहिली नवरात्र आहे. त्यामुळे तुम्हाला काही सोप्या गोष्टी ह्या दिवशी करायच्या आहे. काय सोप्या गोष्टी करायच्या आहेत त्या आता तुम्हाला सांगते. बघा, तुम्हाला सर्वात पहिले बघा लक्षात असू द्या, वर्षातनं एकदा तरी तुमच्या कुळदेवीला तुम्हाला जायलाच हवं. त्यामुळे तुम्ही कसाही वेळ काढा, कोणत्याही पद्धतीने तुम्ही वेळ काढा, पण वर्षातनं एकदा कुलदेवीकडे तुम्हाला जाणं गरजेचंच आहे. तिच्या तिकडे जाऊन तिचं ओटी तिची ओटी भरणे, तिला सगळं अलंकार आणि तिची पूजा करणे, अभिषेक करणे, ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप महत्त्वाचं आहे. हे तुम्ही वर्षातनं एकदा नक्की करायला हवं आणि करणं हे गरजेचं आहे. काही कारणानिमित्त जर का तुम्हाला जमत नसेल तर तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्या ठिकाणी जर का त्या देवीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन साडीचोळी अर्पण करणं, अलंकार अर्पण करणं असं केलं तरीही चालण्यासारखं आहे. त्यामुळे नक्की करा, पण शक्यतो तुमच्या कुलदेवीच्या स्थानाला जाऊन नक्की या, हे खूप गरजेचं आहे.
तर तुम्हाला ह्या चैत्र पौर्णिमेला नक्की काय करायचं आहे, कुलदेवीची उपासना कशी करायची आहे, तर ह्या दिवशी तुम्हाला कुलदेवीसाठी, तुमच्या कुलदेवीसाठी, घरातल्या कुलदेवीसाठी तुम्हाला उपवास करायचा आहे. घरातल्या प्रमुख स्त्रीनी किंवा घरातली कुलस्त्री जी आहे, जी घरातलं सगळं कार्य करते, घरातलं सगळ्या ज्या गोष्टी बघते, त्या कुलस्त्रीनी घरातल्या उपवास करायचा आहे. आणि उपवास म्हणजे असा काही कडकडीचा उपवासाची गरज नाहीये. उपवास यासाठी की तुम्हाला त्या सगळ्या सेवा करायच्या आहे आणि ते सेवा झाल्यावर तुम्ही तुमचा उपवास हा सोडवू शकता. आता उपवास नक्की का करायचा तर तुम्हाला मी सांगते. बघा, ह्या उपवासामध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचं फळ, दूध, चहा ह्या सगळ्या गोष्टी घेऊ शकता, काहीही हरकत नाहीये. आता सेवा कोणत्या करायच्या तर बघा, तुम्हाला सर्वात महत्त्वाचं त्या दिवशी तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा, तुमच्याकडे टाक असेल तर टाक, तुमच्याकडे मूर्ती असेल तर मूर्ती, तुम्हाला त्या दिवशी कुलदेवीची उपासना म्हणजे तुम्हाला अभिषेक करायचा आहे, तिची पूजा अर्चा करायची आहे, तिची ओटी भरायची आहे, अलंकार अर्पण करायचे आहे. तुमच्या घरातल्या देवीला सुद्धा तुम्हाला हे सगळं करायचं आहे. त्यानंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्हाला एक करायचा आहे. दुर्गा सप्तशतीचा पाठ कोणताही असू दे, कोणताही पाठ असू दे, कोणतंही प्रकाशन असू दे, पण त्या दिवशी तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा एक पाठ नक्कीच करायचा आहे. आणि तो पाठ केल्याने तुम्हाला सांगते, तो पाठ करायला तुम्हाला पूर्ण दिवसमध्ये अर्धा तुम्ही सकाळी, अर्धा तुम्ही संध्याकाळी केला तरीही चालेल. म्हणूनच तुम्हाला मी सांगितलं की उपवास करायचा आहे. आणि रात्री सर्व तो पाठ पूर्ण झाल्यावर तुम्हाला नंतर नैवेद्य जे तुम्ही करणार आहात देवीसाठी, त्या नैवेद्याचं अर्पण केल्यानंतर तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. तर त्यामध्ये तुम्हाला दुर्गा सप्तशतीचा पाठ एका बैठकीत झाला तर एका बैठकीत, नाही तर दोन बैठकीत सुद्धा तुम्ही तो करू शकता, पण शक्यतो एका बैठकीत करायचा प्रयत्न करा. आपल्या केंद्रातलं जे पुस्तक आहे ते केंद्रातलं जे पुस्तक आहे त्यामध्ये जे पाठ दिलं आहे ते एका तासात पूर्ण होतं. पण दुर्गा सप्तशतीचे अजून भरपूर प्रकाशन आहे, त्यामध्ये माझ्याकडे ते दुसरं पण आहे, त्यामध्ये जे ते पाठ आहे त्यामध्ये भरपूर अध्याय आहेत, तर त्याला वाचायला थोडा वेळ लागतो. तर त्या पद्धतीने तुम्ही थोडं थोडं करून वाचून या दिवशी तुम्हाला ते पाठ पूर्ण करायचं आहे. तुमच्या देवीचा जो काही मंत्र असेल, बघा इथे आपल्या कुलदेवीचा मंत्र म्हणजे केंद्राप्रमाणे दिलेला जो मंत्र आहे नवार्णव मंत्र, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, याचा तुम्हाला जमलास तुम्हाला तुमची कुलदेवी माहिती असेल नसेल, तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा मंत्र माहिती असेल नसेल, तर तुम्ही ह्या मंत्राचा जप नक्कीच करू शकता. ह्या मंत्राचा जप तुम्हाला एक माळ जप करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला बघा सप्तशतीचा पाठ करायचा आहे, नवार्णव मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला तुमच्या देवीला अलंकार सगळे व्यवस्थित अर्पण करायचे आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला महालक्ष्मीची सुद्धा उपासना, म्हणजे आपल्या देवीची उपासनाच म्हणतो आपण त्याला, त्या उपासनेमध्ये तुमच्या श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे, श्री सूक्ताचं पठण करायचं आहे. बघा, देवीचे रूप अनेक आहेत, पण तरी सुद्धा त्या देवीचे रूप अनेक जरी असले तरी तिची भक्तीसाठी तिच्या ते ते श्रद्धा आपल्याला तिच्या उपासनेसाठी भक्ती श्रद्धेमध्ये पूर्णपणे वाहून जाण्यासाठी आपल्याला श्री सूक्ताचं पठण, महालक्ष्मी अष्टक आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगते कुंकुमार्चन श्रीयंत्रावर नक्कीच करायला हवं, कारण ह्याने सुद्धा माता लक्ष्मी प्रसन्न होते, आपली कुलदेवी प्रसन्न होते आणि त्याचबरोबर तुमच्या घरावर एक प्रोटेक्शन, एक शेल तयार होतो, ज्याच्याने तुमच्या घरात कुठल्याही प्रकारचं संकट येत नाही. वर्षभर तुमच्या कुलदेवीची जी अखंड कृपा आहे ती तुमच्यावर राहते आणि देवी तुमच्या कोणत्याही कार्यात कधीही ती तिथेच असते, तुम्हाला साथ देण्यासाठी, तुमच्यावर कोणतंही संकट न आणण्यासाठी ती तुमची मदत करत असते. त्यामुळे कुलदेवीला कधीही न विसरून चालत नाही. दर महिन्याला तिचा मान सन्मान हा झालाच पाहिजे. त्यामुळे जर का तुम्ही आतापर्यंत तुमच्या कुलदेवीचा मान सन्मान करत नसाल तर ह्या चैत्र पौर्णिमेपासनं दर महिन्याला तुमच्या कुलदेवीची उपासना नक्की करा. दर शुक्रवारी जमलंच तुम्ही देवीला गजरा वहा, लाल फूल वहा. ह्या सगळ्या गोष्टी जेव्हापासनं तुम्ही ज्या दिवशीपासनं करायला सुरुवात कराल ना, बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यात भरपूर बदल घडलेले जाणून येतील. त्यामुळे ही गोष्ट लक्षात असू द्या. अशा ह्या सगळ्या सेवा तुम्ही नक्की करा आणि ह्या सेवा तुम्ही केल्या तर नक्कीच तुम्हाला फायदा तर होईलच. दर पौर्णिमेला तुम्ही केल्या तर अतिउत्तम. शुक्रवारी गजरा वाहणं, लाल फूल वाहणं, तुम्हाला जे भेटेल त्या गोष्टी करणं, त्या गोष्टींनी सुद्धा तुम्हाला भरपूर फायदा होईल. त्यामुळे नक्की लक्षात असू द्या की तुम्हाला जेवढं जमेल तेवढी कुलदेवीची उपासना करायची आहे. त्यामुळे जसं जमेल <clears throat> तुमच्या घरात जशी परंपरा आहे, जशा गोष्टी आहे त्या तुम्हाला करायच्या आहे. आणि संध्याकाळी देवीची आरती करून नैवेद्य पाणी करून तुम्हाला तुमचा उपवास सोडायचा आहे. आणि या पद्धतीने तुम्हाला दर पौर्णिमेला तुम्ही ह्या गोष्टी करू शकता. बघा, दर पौर्णिमेला कोणता ना कोणता सण हा असतोच. त्यामुळे आता मागच्या वेळेस होळी पौर्णिमा होते, आता त्यानंतर आता नवीन वर्ष सुरुवात झाली, चैत्र आला, चैत्र पौर्णिमा सुद्धा खूप मोठी आहे. तर आता हा जो नवीन वर्ष सुरुवात झालेला आहे आणि तुम्ही अजूनपर्यंत तुमची जी सेवा ती सुरू केली नसेल तर हा जो दिवस आहे, हा जो महिना आहे, पहिला महिना आहे आपल्या वर्षातला, हा खूप शुभ आहे. त्यामुळे तुम्ही नक्कीच या सेवा आजपासनं सुरू करू शकता, म्हणजे ह्या पौर्णिमेपासून सुरू करू शकता. तर नक्कीच आजची माहिती तुम्हाला आवडली असेल, आजचा व्हिडिओ जर का तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओसाठी, आपले नवनवीन माहिती पूर्वक व्हिडिओसाठी या चॅनलला सबस्क्राईब केलं की त्या बेलवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओजची नोटिफिकेशन लवकरच मिळेल. तर चला भेटूया अजून एका छानशा माहिती आणि माहितीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आजची सेवा जी आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि परत तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटते. तोपर्यंत काळजी घ्या. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.